कोलकात्यामधील प्रशिक्षणार्थी डॉक्टरसोबत जो प्रकार घडला, एवढी क्रूरता क्वचितच कोणत्या घटनेत झाली असेल. बेदम मारहाण, नंतर बलात्कार आणि शेवटी खून. या क्रूरतेने सर्वांनाच हादरवून सोडलंय. कोलकात्यामधील एका प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या केल्याप्रकरणी सध्या धक्कादायक खुलासे होत आहेत. चला तर पाहूया नक्की काय काय घडलं आहे ते. पाहण्याअगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शवविच्छेदन अहवालात नराधमाने तिला खूप मारहाण केल्याचे समोर आलंय. यामध्ये पीडितेचा चष्मा चकणाचूर झाला असून काचेचे तुकडे तिच्या डोळ्यात घुसले आहेत. पीडितेच्या पोस्टमार्टम रिपोर्टने सर्वांनाच धक्का बसलाय. या नराधमाने एकतीस वर्षीय पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थिनी डॉक्टरवर फक्त बलात्कार केला नव्हता तर अमानुषपणे मारहाण देखील केली होती. तिच्या शरीराच्या प्रत्येक भागांवर जखमांच्या खुणा होत्या. या अहवालानुसार पीडितेच्या हातावर आणि चेहऱ्यावर चाव्याच्या खुणा आढळून आल्या आहेत. एवढंच नाही तर आरोपीने पीडितेचे डोके भिंतीवर आपटले होते, त्यामुळे तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. प्रशिक्षणार्थी डॉक्टर जिवंत असतानाच तिच्यावर हल्ला झाल्याचं पोस्टमार्टम रिपोर्टनुसार समोर आलंय. तिच्या प्रायव्हेट पार्टवर झालेल्या जखमांवरून तिच्यावर बलात्कार झाल्याचं स्पष्ट झालंय. नराधमाने अमानुष मारहाण करून लैंगिक अत्याचार केल्यानंतर त्या मुलीचा गळा दाबून हत्या केली. अहवालात मृत्यूची वेळ ही शुक्रवारी पहाटे तीन ते पाच या दरम्यान नोंदवण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी संजय रॉय नावाच्या आरोपीला अटक केली.